बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. नमस्कार बिंदास. सध्या लासूर गटातील राजकीय आखाड्याचा जो रणधुमाळी सुरू आहे त्या रणधुमाळीमध्ये आपण धोंदलगाव या ठिकाणी आहेत आणि प्रचारार्थ निघालेले इथं सर्व हे ज्येष्ठ शिवसैनिक आपण म्हणूया आणि सर्व शिवसैनिक जे आहेत ते आता त्यांच्या गळ्यामध्ये आपल्याला धनुष्यबाण शिवसेनेचं उपकरण दिसतंय एकनाथ शिंदे यांच्या. तर काका आपल्यासोबत आहे. काका, काय सांगाल, कसा मतदारसंघामध्ये या ठिकाणी कामं होत आहेत आणि सुभाष तांबे रिंगणामध्ये उभे आहेत, त्यांच्या सौभाग्यवती ज्या आहेत संगीताताई तांबे, तर काय भावना आहे तुमच्या, काय सांगाल?
माझी भावना एकच आहे की ही जी शिवसेना आहे, मी नाही शिवसेनाचं नाही आहे, ही शिवसेना आहे, ही शिवसेना त्याच्या पाठीमागं आहे. मला आनंद आहे. मागच्या पंचवर्षीला काका आम्हाला पराजय भाग झाला, त्यावेळेस ही मंडळी विरोधात होती काय, पण ती ही मंडळी पुन्हा त्यांच्या पाठीशी लागली, पण मला विरोधात जाता येईना, मला त्यांचंच काम करायचं आहे आणि आम्ही काका म्हणूनच काम करू राहिलो, बाकी दुसरं काही काम करायचं नाही मला, फक्त काका म्हणून करायचं, बाकी मला काही मी शिवसैनिक नाही आहे.
काकामध्ये काय पाहिलं तुम्ही असं का काका म्हणून काम करायचं?
ते काय माझ्या मला माहिती, मला एक मी पराजय झालो नाही मागच्या वेळेस खरं म्हणजे, म्हणून मला जीत या का काका यावेळेस यायलाच पाहिजे. आणि बरं थांबलं मग पुन्हा म्हणतो काकाचा मी पुन्हा ते शिवण्याचा राहणार नाही एवढं काकाचं, पण काकासाठी आतूनच काम करणं, मागच्या वेळेस इतकं आतूनच काम केलं, ती सगळी सगळी शिवसेना आमच्या विरोधात होती काय, आणि थोड्या मतानं आम्ही पराजय झालो.
<laughs> काकासाठी काम करणार.
पण आज बी मला जिद्दच आहे 5 वर्षापासून तर काकाचं एवढं काम मला करायचंच आहे आणि माझ्याजवळ जेवढं मतदान आहे तेवढं मी देणारच आहे.
मग यावेळी काय होईल?
आणि हे आले यांचा बी मला आनंद आहे ह्या लोकांचा.
आपल्यासोबत आणखी एक दादा समोर आहे. दादा, काय सांगाल, तरुणाईमध्ये काय भावना आहेत? तुम्ही आता शिवसेनेचा प्रचार प्रचार करतायत, काय सांगाल?
तरुणामध्ये एकच भावना आहे <clears throat> का शिंदे गटाचं काम खूप चांगलं आहे आणि काका 100% विजय होणार आहे काकाचा, त्यात काही शंका नाही.
कुठल्या बेसवरती काकाला मतदान करतील जनता, काय?
काकाचा स्वभाव जर बघितला तर काका जातीपातीचं राजकारण काकाकडे कधीच नाही. काकाचं एक असं आहे, कोणी लहान असो मोठा असो, काय चाललं काही नाही विचारपूस करणार, सर्वांच्या सुखदुःखामध्ये काका सहभागी राहतात.
आपल्यासोबत आणखी एक शिवसैनिक आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीने या ठिकाणी गटामध्ये सध्या रणधुमाळी सुरू आहेत आणि तुम्ही प्रचार प्रचार करतायत, नागरिकांच्या काय भावना आहेत, तुमचं मत काय आहे?
काकाचं काम कसं आहे, 20% राजकारण, 80% समाजकारण यांच्यावर त्यांचा स्वभाव आहे. समाजकारणात जास्त ते हे केलेले पुढे गेलेले आहेत. राजकारण फक्त 20%च आहे त्यांच्याकडं. सगळ्या समाजात ते कोणत्या सुखादुखात कोणाचं काय ॲक्सिडेंट झालं, कोणाचं काय झालं, कुठं काय झालं, ते तिथं त्यांच्या नाही तर त्यांच्या माध्यमातून कोणतरी तिथं उपस्थित राहतं. आणि प्रचार तर काय, प्रचार त्यांच्याच मागं आहे आमचं.
काकांचा काही विषय म्हणजे हे नाही आहे.
विजयी होतील असं वाटतं?
100% विजय होतील.
आपल्यासोबत ज्येष्ठ शिवसैनिक आहेत. थोडक्यात काय सांगाल, हा जो उमेदवार रिंगणामध्ये आहेत या उमेदवाराबद्दल तुम्हाला काय वाटतं, जनतेच्या काय भावना आहेत?
जनतेची भावना हेच आहे का महत्वाचं, काका तर जुने शिवसैनिक होतेच, मधला कालावधी त्यांना काहीतरी झाला असेल सांगता येणार नाही, पण काकाचं जे आतापर्यंत जे काम आहे, कुठल्याही पदार नसताना काकांनी अडीअडचणीला लोकांना मदत केली, सुखादुखात धावून गेले. आणि आज मागच्या जिल्हा परिषदच्या वेळेस काकाला थोडा 79 मतांना पराभव पत्करावा लागला आणि त्यावेळेस ती शिवसेनेत नव्हती, काम करत नव्हते. यावेळेस त्यांना आमदार बोरनारे सरांचा सुद्धा पाठिंबा आहे किंवा आमच्यासारखे जुने जे शिवसैनिक आहे ते पण आज काकाच्या पाठीमागं आहे. आणि त्या आधारे मी बोलू शकतो की काकाचा म्हणजे संगीताताईचा हा 100% विजय आहे आणि 100% ते निवडून येणार आहे, त्यात काहीच बदल नाही.
आपल्यासोबत या ठिकाणी राजू वाघ आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीनं तुमच्या गाव गटगाणामध्ये वातावरण आहेत आणि शिवसेनेमध्ये काम करत असताना खरी शिवसेना कोणाची हा एक वाद गटामध्ये उपस्थित होतो, तर तुम्हाला काय वाटतं?
ते वातावरण चांगलं आहे ना, गटात काय अडचण नाही.
काकांबद्दल काय वाटतं?
काका निवडून येणार आहे 100%, त्यात काही शंका नाही, कारण सरचं काम खूप मोठं आहे. धोंदलगाव काय संपूर्ण तालुक्यात सरनं खूप कामं केलेली आहेत आणि विकासावर हे मतदान होणार आहे, त्याच्यामुळे काकाला काही अडचण येणार नाही.
विजय होईल असं वाटतं?
100% विजय होणार आहे. आणि तसं पंचायत समितीला काही निधी नाही, पंचायत समितीत काही कामं करता येत नाही. मी स्वतः तिकडे मेंबर होतो. 2020पर्यंत शासनाचा एक रुपयाही निधी नव्हता, त्याच्यामुळे पंचायत समिती सदस्यावर लोकांचा रोष राहतो, कामं झाले नाही. पण निधीच नसला तर घरून कोणी कामं करू शकत नाही. जे सरनं कामं केले त्याच बळावर हा विजय आहे. बाकी पुढं काही सदस्याला काही करता येत नाही. सत्कार शाल घ्यायची तेवढ्यावरच आपलं समाधान मानायचं, बाकी काही नाही.
आपल्यासोबत आता या ठिकाणी आणखी एक कार्यकर्ते आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीनं या ठिकाणी शिवसेनेचा एक वाद येतो की खरी शिवसेना कोणाची आणि तुमच्या गळ्यामध्ये आता धनुष्यबाणाची एकनाथ शिंदे यांची जी शिवसेना आहे ती उपरणं पाहायला मिळते, काय सांगाल?
शिवसेना खरी तर आमचीच आहे ना. शिवसेनेचं काय हां, 35-40 वर्ष आले आम्ही. बाळासाहेब ज्यांनी विचार सोडले, बाळासाहेब ज्यांनी विचार सोडून काँग्रेस राष्ट्रवादीशी ज्या <clears throat> Sharad Pawar आणि सोनिया गांधी यांच्याशी ज्यांनी युती केली त्यांच्या शिवसेनेचा काय संबंध येतो? खरे बाळासाहेबांचे विचार एकनाथ शिंदे साहेब, बोरनारे सर, भुमरे साहेब आणि आम्ही, समजा मी प्रकाश शिंदे शिवसेनेचा माजी तालुका प्रमुख, इतर लोकांचा काही संबंध येत नाही. ते जर म्हणत असताना आम्ही शिवसेना सोडली आणि शिवसेना खरं महत्त्वाचं ज्याला म्हणतो ना आपण विकास, <clears throat> Uddhav साहेबासारखा माणूस जेव्हा त्यांनी म्हणजे मी तर खरं तुम्हाला सांगतो, भारत स्वतंत्र झाल्याच्या नंतर पहिला मुख्यमंत्री असा पाहिला कधी बिन खात्याचे मुख्यमंत्री होते. कोण होते तुम्हाला माहिती आहे ना? कोण होते बिन खात्याचे मुख्यमंत्री? उद्धव साहेबाकडे कोणतं खातं होतं मला सांगा तुम्ही. हां, आणि शिवसेना आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे ज्यांचा विचार घेऊन चालणारे ते खरे एकनाथ शिंदे साहेबाचे.
लोक असं आरोप करतायत काही ठिकाणी जात असताना वेगवेगळ्या पक्षाची, हे काका ऐन वेळेवरती या ठिकाणी पक्षामध्ये आले, ते शिवसेनेचे नव्हते असा आरोप होतो.
नाही नाही नाही, हे बा, मला काय म्हणायचं, काका ऐन वेळेवर आले, कोण ऐन वेळेवर आलं, कोण ऐन वेळेवर गेलं, माझ्या माहितीप्रमाणे आता ऐन वेळेवर कोण कोणीकडे, आता काल परवा तुमचे संजय निकम काल इकडे आले, परवा तिकडे गेले, आता कोणीकडे गेले मला सांगा तुम्ही. किती लोक म्हणजे तालुक्यातलं तर उदाहरण सोडा, मी जिल्ह्यातलं महाराष्ट्रातलं उदाहरण सांगतो का संध्याकाळी इकडे असलं सकाळी तिकडे, आता कोणाजवळ विचार राहिले मला सांगा तुम्ही. हा, ज्याच्याजवळ विकास आहे त्याचाच विचारायला धरून ते काका इकडे आले.
काय वाटतं तुम्हाला सुभाष काका यांच्याबद्दल जनतेच्या मनामध्ये काय भावना आहेत?
100% निवडून येणार, तुम्हाला सांगतो 100% जिल्हा परिषदेचे उमेदवार निवडून येणारे, पंचायत समितीचे उमेदवार, आणि महाराष्ट्रात तुम्हाला काहीतरी वेगळं चित्र दिसेल. जिल्ह्यात सोडा.
महाराष्ट्रात वेगळं चित्र दिसेल अशा या ठिकाणी शिवसेनेच्या शिवसैनिकांचं म्हणणं आहे आणि लासूर गटामध्ये विजय हा आमचाच होईल असा विश्वास या सर्व शिवसैनिक तरुणांना आहेत, ज्येष्ठ वडीलधाऱ्या मंडळींना आहेत. आपल्याला काय वाटतं, आपल्या लासूर गटामध्ये कुठल्या उमेदवाराचा विजय होईल? आपल्या प्रतिक्रिया या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. धन्यवाद.